अ, नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री महालक्ष्मी मंदिर यात्रा दोन हजार पंचवीस आयोजित मानाची जयंत केस जयंत बैलगाडा शर्यत आयोजित दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो बघूया सगळ्यात पहिला ह्यात गट कोणते कोणते. तर गट आहे एक दुसरा व एक जनरल घोडागाडी शर्यत, त्यानंतर आदत गट, त्यानंतर जनरल ब गट आणि जनरल अ गट, असे टोटल चार गट राहणार आहेत मित्रांनो. तर आपण याचं रीतसर बघूया बक्षीस काय काय. अ, एक आदत एक जनरल घोडागाडी शर्यतीसाठी प्रथम क्रमांक एकवीस हजार पंचवीस रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते पंधरा हजार पंचवीस आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते सात हजार पंचवीस रुपये. आणि आता दो तीन दोन नंबरचं गट आहे ते आदत गट. अ, मित्रांनो ह्याचं आहे ते पंधरा पंधरा हजार पंचवीस रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते अकरा हजार पंचवीस आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते सात हजार पंचवीस. आता बघूया जनरल ब गट, ह्याचं प्रथम क्रमांक आहे एकवीस एकतीस हजार पंचवीस रुपये, दुसऱ्या क्रमांकाला एकवीस हजार पंचवीस रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते पंधरा हजार पंचवीस रुपये. हे होतं ब गटासाठी रक्कम. आता बघूया जनरल अ गट, अ, जनरलचं बक्षीस काय आहे. याचा आहे एक लाख पंचवीस हजार पंचवीस रुपये प्रथम क्रमांकासाठी, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे ते एक लाख पंचवीस हजार रुपये, तिसऱ्या क्रमांकाला आहे ते पंच्याहत्तर हजार पंचवीस रुपये. असं हे टोटल गट आणि ह्या त्या गटांचं हे रीतसर बक्षीस होतं. आता बघूया हे मैदान कधी आहे. हे मैदान आहे मंगळवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. अं, ह्याचा पत्ता बघूया आपण, लक्ष्मी फाटा नजीक मिठागिरी सांगलीवाडी. तर इथं हे मैदान आहे. आता बघूया ह्या मैदानचं नियम व अटी काय काय आहेत. गाड्या नोंद सहा एप्रिल संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच करून घेतली जाईल, याची सर्व मालकांनी नोंद घ्यावी. आठ आठ एप्रिल म्हणजेच मैदानच्या दिवशी स्टेजवर चिठ्ठ्या टाकून चिठ्ठीमध्ये आलेल्या नंबरनुसारच गाड्या सोडल्या जातील. शासकीय नियमानुसार मैदान पार पडेल. कमिटीची मोटरसायकल व बैलगाडी भाग घेणार नाही. गाडीच्या मागे वाहन लाव लावायचे नाही, लावल्यास वाहन फोडण्यात येईल. गाडीवान गाडीत एकच राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. मैदानात कोणालाही दुखापत झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. अ, बैल बैलगाडी चालकाने आपल्या बैलाचे अठ्ठेचाळीस तासाच्या आतील मेडिकल रिपोर्ट देणे गरजेचे आहे. बैलगाडीमध्ये काठी, चाबूक, बॅटरी हे दिसल्यास गाडीवानावर डायरेक्ट गुन्हा नोंद करण्यात येईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या सर्व बैलगाडीच्या शर्यत शौकीनांना ह्या व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.